तुझं तिथं नको देतो का त्या गोला का
निघेल तो.
जीवन.
कशाला जीवन?
तुझं तिथं नको देतो का त्या गोला का
निघेल तो.
तर मस्तपैकी लोंढे फोडतात आहे मम्मी आणि मावशी, बहिणी बहिणी.
अरे
कुठे निघतंय? अर्धा राहिला त्याच्यात.
मातून नाही काढायचा, चांगला आहे तोच घ्यायचा पुढचा.
त्याच्यात माती असते.
तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज तुम्हाला एक वेग काय नवीन गोष्ट दाखवणार आहोत. तर लोंढे, तर लोंढे काय असतं ते एक थोडं जीव आहे, ते समुद्रात ना खाडीत भेटतं हे लोंढे. तर मावशीने काल रात्री काल रात्री गेलेली खारनात आणि दादाही गेलेला आणि सगळे जेवढे काही लोंढे होते ते खाडीत ते सगळं गोळा करून आता आणले. आणि लोंढे आता कसे फोडतात ते तुम्हाला आता दाखवू. मावशी आता फोडायला घेतले, मम्मीने पण घेतले फोडायला. आता तुम्हाला दाखवू कसे फोडतात ते लोंढे आणि रेसिपीचे पण व्हिडिओ दाखवू. बघू आता काय ते. तर एवढे लोंढे निघालेत, अजून बरंच काही बाकी आहे. आणि आता पिशवी पण आहेत, पिशवीत बघूया किती लोंढ बघ इतके सारे लोंढे सा मिळालेत आता. तर आता मम्मी साफसफ करते आता लोंढेची. हे दगड ठोकावं लागतं आणि असे काही तेव्हा निघतात. आणि इथे काय कोळंब्या वगैरे घातल्या सुकत.
कठीण असतात ना ते.
जोरात नाही, एक हलकं सापटायचं.
हलकासा नाही तुटणार, हलका साधा हलकं राहिलं.
हां.
जोर आहे त्यांच्यात किती बघ, अजून मेल्यात काय बघ, ते जिथंच आहे. हे बघ हलतात कसं. आता तिकडचा दरवाजा लावलास काय?
हा लावलं.
तिकडचा फुट
मस्त की समोरचा नजारा आहे आणि पूर्ण हा जंगल एरिया, फॉरेस्ट एरिया पूर्ण. इथं खालना जायला पण रस्ते आहेत तिथनं. आणि अशी मस्त एक कौलारू घर.
तुम्ही जाला बसवता बसवता हे तुटलं तिथं. तिकडच्या बाजूचा जाला बसवला ना तर
तुला टिपलं परत बाहेर निघताना पण टिपलं अर्ध निघता निघता बाहेर अर्ध.
पण ती काय आता गावी नसते ना, त्याच्यामुळे नाहीतर ती आणायची.
ढापण्या काढतो. हे बघ, इचडी आहे, इचडीचा आहे लोंढा.
अच्छा.
इचडीचा असला का माहीत पडतो तो. हा इचडीचा फोडताना सावधान असतात ना, तिला झाडा येते ना.
फायनली मित्रांनो, आता बघू लोंढ्यांचा रेसिपी. आता तुम्ही संध्याकाळी करू, संध्याकाळी आता घेऊ शूटला. आता बाकी आहे थोडंफार फोडायचे, तर बघितलं असा. आणि आता कालवणला कधी जायचं तर काय माहित कधी समायल भेटेल की आमच्या नशिबात ते पण काय माहिती नाही. नाही तर आता असा हा कडक ऊन आहे म्हणून मी आलोय जरा सावलीत बसायला. आणि हे लोक काय उन्हात राबतात आहे, सावलीतच बसले तसे पण हे लोक. पण मला काय शूट करायला जागा नाही. पण लय भारी वाटलं इकडचं एक्सपिरियन्स, गावाचा एक्सपिरियन्स. ते अशा काय नवीन गोष्ट दाखवायला भेटतात. आता थोडा आराम करूया. आता दाखव तुम्हाला रेसिपी. एवढी निघाली कालू.
हो हो, तिथंच कसं होते.
तर मम्मी चालली आता धुवायला. तर मम्मीने मस्तपैकी घेतलं आता. कुठलं तो मम्मी नाव?
लोंढे.
लोंढ्यांचा सुका करणार आम्ही, सुका रस्सा लोंढ्यांचा. आता मम्मीने घेतले. आणि पाचचं ते कौलारू घर काय भारी वाटते खिडकीचा पाचचा. चिवल दिलं, चिवल चिवल.
कशाला चिवण? सगळे स्वच्छ धुतलेली आहेत.
एवढंच ना?
मीठ टाकायचं झालं.